हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's audio book. Barsaat a love story. ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण अकरा भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी पटकन करून घ्या. बरसात:अ लव्हस्टोरी भाग बारा. माई, बरं वाटतंय ना आता? त्याने त्यांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत विचारलं. तसे त्यांचे डोळे लगेच पाणावले. त्याला सुद्धा वाईट वाटलं. माई, का रडताय तुम्ही? मी शिवाला नक्कीच बाहेर काढेन, तो यावेळी ठामपणे म्हणाला. कदाचित ती येणार हे ऐकूनच त्याचा विश्वास पक्का झाला होता, कारण त्यालाही माहीत होतं ती काहीही झालं तरी तिच्या शिवीला जेलमध्ये पाहू शकणार नाही. धोका, धोका दिला, माई अडखळत म्हणाल्या आणि त्यांचं बोलणं ऐकून शिवाय शॉक झाला. धोका कोणी दिला? माई, तुम्हाला काही माहीत आहे का? जीवन अधीरतेने म्हणाला. माझ्या शिवाला वाचव जीवा, तो खूप क्रूर आहे रे, खूप क्रूर. कदाचित माई काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यांच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती, कारण खरंच कदाचित काहीतरी भयानक घडलं असावं. कोणापासून धोका आहे माई शिवाला? जीवनने त्यांचा हात हातात घेत विचारलं. तसं त्यांच्या डोळ्यात अचानक राग दाटून आला. जीवनच्या हातातला त्यांचा हात देखील घट्ट झाला. तो वसू, एक जाडा आणि भेसूर आवाज आला आणि माईंची नजर त्या आवाजाच्या दिशेने गेली. जीवननेही दरवाजाकडे पाहिलं तर दरवाजातच यशवंत आणि सोबत डॉक्टर उभे होते. वसू, कसं वाटतंय तुला आता? तू तर जीवच काढला होतास बघ माझा, ते त्यांच्या जवळ जात अगदी प्रेमाने म्हणाले. पण त्या मात्र रागात त्यांच्याकडे पाहत होत्या. जीवनच्या हातातला त्यांचा हात देखील थरथरला. तसं जीवनने लगेच काळजीने माईंकडे पाहिलं. माई, काय होतंय तुम्हाला? जीवन काळजीने म्हणाला. हे बघा, आत्ताच मोठ्या धक्क्यातून बाहेर आल्यात त्या. त्यांना जास्त बोलायला लावू नका. ट्रेस येईल असं तर बिलकुल नाही. तुम्ही सगळे बाहेर जा बरं, डॉक्टर थोडेसे रागावत म्हणाले, कारण धोका टळला असला तरी अजूनही त्यांची प्रकृती नाजूकच होती.
हो हो डॉक्टर, हे काय आम्ही बाहेरच जातोय, हो ना जीवन? यशवंत डॉक्टरांना म्हणाले आणि त्यांनी जीवनकडे रोखून पाहिलं. जीवनने सरळ त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि माईकडे पाहिलं. माई, तुम्ही आराम करा, मी आहे बाहेर हा. तो त्यांचा हात खाली बेडवर ठेवत आणि त्यांना धीर देत म्हणाला. पण त्यांनी परत तोच हात घट्ट पकडला. त्यांच्या डोळ्यात आज वेगळीच अस्वस्थता पसरली होती. त्यांनी एकदा यशवंतकडे पाहिलं आणि परत जीवनकडे पाहिलं. का कोणास ठाऊक जीवनला सारखं वाटत होतं त्या इशाऱ्यानेच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आता तर तिथे यशवंत असल्यामुळे त्याला उघडपणे काही विचारताही येत नव्हतं. पण त्यांची नजर ती तर काहीतरी खुणावत होती, ज्याचा तो तर्क लावण्याचा प्रयत्न करत होता. माई, तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. तुमच्या जीवावर विश्वास ठेवा. कोणी कितीही प्रयत्न केला तरी तो त्याच्या वाईट इराद्यामध्ये कधीच यशस्वी होणार नाही. मी होऊच देणार नाही, तो म्हणाला आणि त्याने नजरेनेच त्यांना धीर दिला. यशवंत मात्र मनातच दात ओठ खात त्या दोघांकडे पाहत होता. जीवन माईंना धीर देऊन बाहेर निघून गेला. वसू, जास्त विचार करू नकोस हां, चांगलं नाही ते तुझ्या तब्येतीसाठी. तुझा शिवा, त्याच्यासाठी तुला काळजी घ्यावीच लागेल, ते प्रेमाने म्हणाले. पण नजरेत वेगळेच भाव होते, त्यामुळे त्या जागीच थरथरल्या. ते गालात तिरकस हसले आणि बाहेर निघून गेले. परमेश्वरा, माझ्या जीवाच्या प्रयत्नांना यश दे. जे काही अघटित घडणार आहे ते थांबवण्याचं बळ दे. माझा शिवा, त्याचं रक्षण कर. त्यांनी मनातच देवाला जणू साकडं घातलं. त्याशिवाय त्या आता करूच काय शकत होत्या. रती, कुठे निघालीस तू? तिला हातात बॅग घेऊन येताना पाहून तिच्या आई संगीता कपाळावर आठ्या पाडत म्हणाल्या. संगीता, केससाठी बाहेर जातेय ती. तिचं आणि माझं ह्या विषयावर आधीच बोलणं झालंय, त्यामुळे आता उगाच तिला टोकू नकोस, रतीचे बाबा श्रीधर म्हणाले. म्हणजे मलाच काही माहीत नव्हतं का? तुम्ही दोघे मला कोणी समजता की नाही, की ह्या घरात मला काडीची किंमत नाही? त्या हातातला नॅपकिन खुर्चीत फेकत म्हणाल्या.
रती आणि बाबांनी नापसंतीने एकमेकांकडे पाहिलं. आई प्लीज तू. रती वैतागून काही बोलणार तेवढ्यात त्याचमध्ये म्हणाल्या, काय प्लीज? हां, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही बापलेक काय करता काय बोलता मला काहीच माहीत नाही का? लग्न कर म्हणते तर ती तेही नको. हे असले उद्योग करत फिरायचे आहेत का तुला? आई रागात रतीला म्हणाली आणि आता मात्र रतीचं डोकंच फिरलं. विषय काय, तू बोलतेस काय? इथे लग्नाचा काय संबंध आहे आई? कामासाठीही बाहेर जायचं नाहीये का मी आता? रती चिडूनच आईला म्हणाली. कामासाठी नाही, तू त्या शिवाय अग्निहोत्रीसाठी चालली आहेस परत त्या मुंबईत, मला माहीत नाही का? आई दोघांवर सुद्धा रागीट कटाक्ष टाकत म्हणाल्या. आणि आता दोघांनीही गोंधळून एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहिलं, कारण ह्याबद्दल त्या दोघांनीही आईला काहीच सांगितलं नव्हतं. रती, अगं तुला कळत कसं नाहीये बाळा? परत तिथे जाऊन तुलाच त्रास होणार आहे. विसर आता ते सगळं. मावशीने खूप छान मुलगा पाहिलाय ग तुझ्यासाठी, तेही पोलीस अधिकारी. त्याचा विचार कर, ह्यात पडू नकोस. आई तिला समजावणीच्या सुरात म्हणाल्या. आणि आता रतीला भयंकर राग आला, पण आईला बोलून काही फायदा नव्हता हेही तिला माहीत होतं. बाबा मी निघते, मला उशीर होतोय, बाय आई. रती आता सरळ आईचं बोलणं इग्नोर करत म्हणाली. बाबांनीही लगेच मान हलवली. तशी रती बॅग ओढतच बाहेर निघून गेली. तिच्या आईने मात्र नकारार्थी मान हलवत बाबांकडे पाहिलं आणि किचनमध्ये निघून गेल्या. मुंबई एअरपोर्टवर तो उभा होता, तिचीच वाट पाहत होता. तेवढ्यात त्याला ती बाहेर येताना दिसली. व्हाईट कलरचा फॉर्मल शर्ट आणि ब्ल्यू जीन्स, पायात हाय हिल्स, डोळ्यांवर काळा गॉगल. आजही तिची स्टाईल बदलली नव्हती. तिच्याच मागे अजून एक तरुणी हातात बॅग घेऊन येत होती. डोळ्यांवर काळ्या कलरचा मोठ्या भिंगाचा चष्मा, केसांची सागरवेणी आणि पिंक कलरचा चुडीदार घातलेली. Welcome to Mumbai. तो हलकं हसत त्या दोघींजवळ येताच म्हणाला. क्षणभर तिच्या डोळ्यात भावना दाटून आल्या, पण तिच्या गॉगलमुळे त्याला त्या समजल्या नाहीत. चुडीदारवाल्या मुलीने त्याच्याकडे पाहून स्मित केलं. हिने मात्र काहीच रिॲक्ट केलं नाही. तिचा चेहरा निर्विकार होता. ती त्याला क्रॉस करून तशीच गाडीत जाऊन बसली.
ड्रायव्हरने त्या दोघींच्या बॅगा गाडीच्या डिक्कीत टाकल्या. कशी आहेस वीरा? जीवनने तिच्यावर तिरपा कटाक्ष टाकत हसून वीराला विचारलं. मी ठीक आहे. सॉरी ते रती. तिला असं रतीचं जीवनला इग्नोर करणं आवडलं नाही. It's okay, सवय आहे मला तिच्या ह्या वागण्याची. ती इथे आली हेच खूप आहे माझ्यासाठी, जीवन म्हणाला. त्याचं बोलणं रतीला ऐकू येत होतं. वीरा तशीच रती शेजारी येऊन बसली, तर जीवन राम शेजारी पुढे बसला. त्याने आरशातून एक नजर मागे बसलेल्या रतीवर टाकली, पण तिने आत्ताही सरळ कानात हेडफोन घातले आणि डोळे बंद केले. त्याने मात्र आता एक हताश सुस्कारा सोडला. एक गोष्ट तिला पूर्णपणे बदलून गेली होती. त्याची मैत्रीण त्याला आज खऱ्या अर्थाने कुठेतरी हरवल्यासारखी वाटत होती. पण तोही मजबूर होता, तेव्हाही आणि आत्ताही. त्यावेळीसुद्धा त्याला कोणाची साथ द्यावी हे समजलं नव्हतं. दोघेही त्याच्या जवळचे होते. पण ह्या सगळ्यात ती मात्र कायमची दुरावली होती. पण आज परत ती त्यांच्या आयुष्यात आली होती. तिच्या येण्याने त्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी जाणवत होती. आता कदाचित सगळं ठीक होईल त्याचं मन त्याला सांगत होतं. याच्या उलट तिच्या डोक्यात वेगळेच विचार चालू होते. मला त्याला भेटायचं आहे, शांतता भंग करत ती मध्येच म्हणाली. तसं वीरा आणि जीवनने एकाच वेळी तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा मात्र निर्विकार होता. उद्या भेटू, जीवन शांतपणे म्हणाला. नाही, आत्ताच. ज्या कामासाठी आले ते काम आत्तापासूनच सुरू करायचं आहे, ती परत एकदा म्हणाली. तसा जीवनने एक सुस्कारा सोडला. ती किती हट्टी आहे हे त्याला चांगलंच माहीत होतं. ती एकदा ठरवलं की ठरवलं, मग कोणाचंच ऐकत नाही हेही त्याला माहीत होतं. ओके, तो फक्त एवढंच म्हणाला आणि त्याने त्याच्या वकिलाचा नंबर डायल केला. खरंच आपण काम म्हणून त्याच्याकडे चाललोय का, की इथे आल्यावर त्याला पाहायची, भेटायची ओढ मला तिकडे खेचत आहे? तिच्याच मनाने तिला प्रश्न केला आणि आता ती स्वतःवरच वैतागली, कारण ती कमजोर पडायला लागली होती. परत एकदा, नाही रती, तुला कमजोर पडून चालणार नाही. त्याच्यासमोर तर बिलकुल नाही.
तुला खंबीर राहायला हवं. तिने मनाला ठामपणे जणू बजावलं होतं. पण त्याच्यासमोर गेल्यावर तिचं मन तिचं ऐकतं की तिलाच दगा देतं हे तिलाच माहीत नव्हतं. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.